तसेच
कुशालच तो तर दका भाऊस तो आपला कुशाल तटे बसेलच हा गाणी बसेलच का काय करा आणि बसेलच
नाही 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 नाना पुण्यात काय बारीच तू.
ती सकाळपासून तर गिरीत आम्ही.
फोन चालू आहे.
तर चला आपले लाईव्ह मजार या, कप्प कप्प लाईव्ह मजार या, दन दन या.
तो त्यांना तो मला चालूच डायरेक्ट इकडेच पण तुमची काय काय तिथं वर बसेल होते तुम्ही हा गाणं होता.
रोशन खैरनार हाय.
खुर्चीवर बसेल होते इकडे खाल उभा होता तो.
हा भाऊ तू सांगे तशा
किती ना पाहिजे एक पण पाहिजे
चॅम्पल
एक पण पाहिजे
कडे
चॅम्पल
लाईव्हला
येते ना येते ना थांब ना.
तर काढ कपडा
मग ते अपलोड होय झाल्यानंतर मग मग परत नवीन पासून काय ना
पप्या पप्या कुठे गेला? पप्या पप्या चॅम्पल चॅम्पल लावून देणार आहे.
आणि काय व्हिडिओ रेकॉर्ड
पप्या पप्या
लाईव्ह पडी जाय.
त्यांचा
हा दोन जण वनात.
हा का
नमस्कार भाऊ सुवन, आपणला हळद आज नाशिकला. कोण येलस कोण वना आपली लाईव्ह मजार गरीब नील लाईव्ह मजार कोण वना, नाव गाव पत्ता सांगा भाऊसवन. अरे बापरे आमनावाला लांब ना माणसं वनात काय आता खाणे रव्या आर्टिस्ट बाबा बा अर्जल ठाकरे एन एस
कोणतं रव्या
तो काय तर भाई
केला कुठे? बलराम नगर.
थोडा या
बलराम बाजू रे बाजू आहे पाटी दा काढू बलराम नगरनी.
बर का
मला लगीन करा पाहिजे,
बलराम नगर के के वाघ कॉलेज,
रामनगर
मला नवरा पाहिजे,
के के वाघ कॉलेज जवळ बलराम नगर हळद.
दिसावा तो लक्ष्मण दिसो बाई, मला लगीन करा पाहिजे, मला नवरा
कुशाल बेकार निवांत बस ना.
कुशाल, अय कुशाल,
तुला देखील रे भाषी आहे ना
वर नाही बसत
तुला बाईक अटका लागणार गाले गाल
अरे वर नाही बसत.
बरं बाय बाय तू गाले गाल.
करवाला रामनगर मध्ये ना चौदा चौदा एप्रिल.
चल हा अच्छा चावळ ना आले वाटतं.
चला लाईव्ह बंद करत आता.
अरे बापरे
उतर रे, उतर रे.
थांब रे तू जाय ना त्यांना काल वायफाय
चार्जर तोडशी रे, चार्जर तोडशी रे.
माले लोटो का तो मोबाईल बोलाच का
तुला चार्जर लावता बरं का थोडा थोडा वेळ लावता थोडा वेळ लावता फक्त.
तुम्ही ऐसी सुखाने
हा कांड काढ ना काढ राहिला काढ ना आज
अजिबात हात लावा नाही, अजिबात हात लावा.
चार्जर लायर
काढ काढ आणि थोडा फक्त राहू दे
वीर समनी जानस
चार्जर दे रे. अरे इकडे
एकच राहता ना
तू प्यार
पैसे दे रे ते चार्जर दे.
तुम्हाला लावले ते भाड्या सॅमसंगना मोबाईल होता म्हणा तरी लावली ना.
याद तू.
थोडी देना पडे मगर की झाला पडे.
पड द्यावा मग.
मार काय घेसू पण नाही सांगणार.
गाड्यात नाही घालणार काय का दिवस करा. सापडणार नाही.
अरे मी सांगे काय राहू मार काय घेसू.
सापडणारच नाही.
हा भो.
नाही नाही सांगा ना पुरा लोक चार्ज
मनी जिंदगी तू ना नाव सपोरी, जिंदगी तू ना ना
ऑपरेटर घेऊ का मी आज फिरवणार?
मनी जिंदगी तू ना नाव सपोरी.
आता एडी पोरानाशी फिरायचं तर निघणार तुझे तू. तो पहिले
आपली लाईव्ह जर अशी कट होईनी दोन मिनिटं.
ट्रीटमेंट एकदा घेच पाहू, एंडोस्कोपी वगैरे करेच घेऊ. काय शे तो त्रास एकदा होईना दोनदा होईना, मग वाढत वाढत पुढे वाढायला नको.
आपला घरना फोन होता, त्यानीमुळे आपला थोडासा लाईव्ह बंद होई जायला होता. तो शीत सगळा दहा बारा जण गायब होई गयात.
त्याला ते सांगा ना काही नाही.
या बडबड या कच्चा कच्चा लाईव्ह या.
ते सांगितलं ना अण्णा ते एंडोस्कोपी ते करी घेऊ म्हणा. नाशिक आतड्या पोतडीच्या सांगितलं तुम्ही जुन्या काही त्यात तशा. हा
मनी जिंदगी तू ना नाव सपोरी, जिंदगी
कारण की त्या डेंडाऱ्या डुंडाऱ्या उलट्या होणार त्या खाल पोटातूनच होतेस ना,
एवढा जाऊ इकडे
तू ना ना मनी जिंदगी तू ना नाव सपोरी,
का नैडातून थोडी होते. मग त्या आतड्या पोतड्या चेक करणं तो स्पेशलिस्ट असे ना त्या नावाला. असे म्हणस ना मग मी तो चेक करे नेमकं काय प्रॉब्लेम शे, कुठे सूज शे का कुठे काय शे का कुठे काय शे, आणि तर कळाय का नाही
जिंदगी तू ना ना.
काय वाटे चालू करा तिकडे आवाजी.
असे.
आवाज बंद ना भाऊ.
चालेल
मी तर डर गेलो.
मनी जिंदगी तू ना नाव सपोरी, जिंदगी तू ना नाव मनी जिंदगी तू ना नाव सपोरी, जिंदगी तू ना नाव मनी जिंदगी तू ना नाव सपोरी, जिंदगी तू ना नाव मनी जिंदगी तू ना नाव सपोरी, जिंदगी तू ना नाव.
नाशिकला तरी बी बेकार मजा होती वाजायला.
याद करसू मी तू ना गाव ये पोरी, करसू मी तू ना गाव. याद करसू मी तू ना गाव ये पोरी, करसू मी तू ना गाव. आपला खुशाल कशा एकटा एकटा बसेलच त्याला गाडीवर बसून गाडी गाडी लायलच तो डायरेक्ट वरून. नशा काय बा तो आठ हळद लायलच. वैभव माळी हॅलो ब्रदर.
तुम्ही गाण मग आली गोळी
आम्ही नाशिक बलराम नगर के के वाघ कॉलेज जवळ.
त्याच्या
<laughs> कोणता कॉलेज सांग रे तो? कोणता college? K T H F
K T H M
K T H M ऐकट ना, ऐकट ना.
K T H M
जत्रा पाटाशेत का? जत्रा पाटाशे
तर भाऊ सोन आपण बलराम नगर
बडे मंदिर
दरभंगी
बळी मंदिर नि शेजार बलराम नगर तर आपणला हळद होती, हळद वाजाई गई.
दरभंगी दरभंगी.
जेवणासाठी थोडी गाडी बंद करी आणि लगेच दहा पंधरा मिनिटांना फुलका वाजे देऊ, दहा बारा गाणं वाजे देऊ फक्त, बस गाडी बंद कर देऊ आणि डागे डागे घर लागू. आज ना व्लॉग पडी जाई सकाळ. तर कोण आपली चॅनलला सबस्क्राईब करा नशे त्यानं सबस्क्राईब करी घ्या. मला तर वाटा या सबस्क्राईब करेलच होती आपली लाईव्ह मजार, काय टेन्शन नाही.
बाबाला
जाऊ दे रे मोरदे, जुनाच गाणा वाजी टाकू.
हा हा मग लोक तुला आठव का त्या दोन गाणं बसवलं त्याला काही विचार नाही लोक त्या वाजायलाच लाया.
कोणता?
ते नाही का बांगडी चुकली रमाई न बांगडी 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 आणि ते
भुकेलेल्या बाळाची दशा पाहिली, भुकेलेच्या बाळाची दशा पाहिली, उपासमारीची होती, उपासमारीची आली होती घडी, विकली रमाईन बांगडी सोन्याची बांगडी, विकली रमाईन बांगडी सोन्याची
तो भर चौकात कोणी मसाले मिळून तर वाजत ना.
साडे बारा ती वाजी आहेत ना ते मंद बुद्धी ना सरा का एकदम इडी खाल्ला.
बांगडी.
आता खडा खडा मी करता येते तू आला मला खडा खडा करता येते एवढा इशारा आवाज बी जात नाही म्हणजे सव्वा मी मला उचलाय का बरं कोणाकडे जका द्या कोणाकडे जका काय काय अरे वा जरा
अरे मग मी आलाप टाकी राहील मग या काय की काय राहिला
काय माहित भाऊ
नाही रे, वर्षारी पेरा नाही मी चालू सोड कोणता कोणता पण.
आ तुला काय घेणं ते चालून मग तुला टिमकी वाजायला काम शेकडीवर उभा तर टिमकीत वाज ना.
असे. श्री सर्वेश्वर महादेव मंदिर, श्री वरद विनायक गणेश मंदिर, बलराम नगर, दकी घ्या पराव. लोणावळा खंडा कोल्हापूरच्या पन्हाळा आवजा
हा. मै निघाला जाई रे आवरात भर दारू पियेर मावरीच माई हानी घालू अरे
पाम पाम. अरे नवरापेक्षा बायको शानी तेव्हा
तुम्हाला माझा या थंडा मारतो तरी आणि पिस्ता वाजी वाजता काय काय नाही देवाला काय
प्रेमाला धर नगर म बनेल मला
आपण तर तरी घ्या
वाजणार तर वर राहणार वर वरला वाजन तर तरी वाला राहणार तव काल पाहिजे काय रे भैया
आपण फार आउट होई जात
त्यांना कळत नाही ते आपला सांगत.
आम्ही काल काय वाज तुम्ही जाऊ अशा तव आमला वाज वाजे ना.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू?
आवडा फास्ट पर्यंत
यार की कंदिया
अरे वो या पाच का बरोबर नाही रे वो आणि खरं
पण ते गाणं फास्ट नाहीच ना.
यार की कंदिया
फास्ट नाही सर रिदम तुम्ही ना डायरेक्ट मेरे सपनों की रानी कब आएगी तू.
बाया सांगा मेरसा पण के राणे
अरे पक्का राणी पक्का हळूहळू वाजी राहिला. मेरे सपनों की रानी कब आएगी तू, तेरी जाए जिंदगानी
नाही रे पण गाणं
घ्या
कब आएगी.
एक करू का?
दोन
ना आम्ही विश्वास मी तुम्ही दोन जण तुझ्या तरी चालू रे.
तो एक आम्ही चला लाव पकड लावू शकता लावा मग टाइम नाही ते.
पराव पबजी लाई रे आम्ही रूम खेळी रे रूम लायल सर रूम या दोन्हीसला मी एकटा कापीस
आता येत नाही
हा नक्की घेऊन चाल ना.
पबजी मजार. याला बी मी उडाई घालतो पबजी मग याला बी उडाई घालतो मी.
आर्टिस्ट बोलते
तुला पहिले मोबाईल चालू आहे का पबजी नाही दाख पहिले.
मोबाईल ना विषय फक्त काय रे?
आमला एक रूम खेळ घेऊ द्या पबजी ना तोपर्यंत तुम्ही वाट दाखा मी परत येसू लाईव्ह मजार.
रावण बोलते बोल.
Tata bye bye. ऐकाय कट नाही
ए कर चालू करा.
हा ना.
होई रे तो.